बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ ग्रामीण कादंबरीकार द स काकडे लिखित कादंबरी फितूर, प्रकरण सातवे. सकाळ झाली. दरवाजावर खडखड आवाज झाला तरी राध्यानं दरवाजा उघडला नाही. दरवाजा उघडायला तो शुद्धीवर नव्हता. मटणाच्या प्लेटवर प्लेट त्यानं संपवल्या होत्या. रोट्या आणि भाताचं प्रमाण पण तसलंच. पाच माणसांचं जेवण त्यानं एकट्यानं मारलं होतं. बिल पण तसलंच झालं. वेटरला त्यानं सांगून ठेवलं होतं, बिलाची चिंता नको, तुला शंभर रुपयाची बक्षिसी देईल. शंभर रुपये टीप देणारा पांढऱ्या कपड्याचा लीडर भेटल्यावर मग काय? सकाळच्याला दरवाजा वाजवू नकोस, शांत झोपू दे, त्यानं वेटरला सुनावलं होतं. तरी त्यानं दरवाजा वाजवला होता. ह्याच्या कानपाटातच द्यायला पाहिजे. तो उठलाच. त्यानं दार उघडलं. सरळ वेटरला त्यानं आत ओढलं. त्याच्या कानपाटात मारणार तर तो ओरडला, खोली साफ करायला झाडूवाला येतोय, बेडवर चारही उशा बदलायच्यात. तुम्हाला काही नाश्ता पाहिजे असेल तर सांगा, तो घेऊन येतो थोड्या वेळानं. हा, अंड्याच्या पोळ्या आणि भाकऱ्या मिळतील का? अंड्याच्या पोळ्या म्हणजे बैदा आमलेट ना? हा तेच. भाकऱ्या नाही मिळायच्या, पण ब्रेड मिळेल. ब्रेड नको, पाव असतील ना मोठे मोठे? वेटर डोका हलवून गेला. जाताना तो पेपर टाकून गेला होता. राध्यानं पेपरचं पहिलंच पान पाहिलं. लोकनेता गोविंद पवारांचा मर्डर. त्याचा फोटो आणि बातमी त्यानं पाहिली. त्यानं त्या बातमीवर नजर टाकली. संगमनेर घारगाव येथील प्रगतिशील शेतकरी आणि सत्ताधारी पार्टीचे नेते, सहकारी सोसायटीचे चेअरमन माननीय गोविंदराव पवार यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम असताना ते आपल्या शेतीतील म्हसोबा मंदिराकडे दर्शनासाठी गेले होते. तर तेथेच त्यांच्यावर कुणीतरी हल्ला केला. त्यांचा गळा दाबून खून केल्याचे स्पष्ट झाल्याचे समजते. गुन्हेगाराने त्यांच्या अंगावरची सर्व कपडे उतरवून ते पळवल्याचेही प्राप्त परिस्थितीवरून स्पष्ट होते. गुन्हेगाराची कपडे बाजूलाच पडल्याने पोलिसांनी ती जप्त केलेली आहेत. त्या गुन्हेगाराचा शोध पोलिसांनी चालू केला आहे. त्यांनी पतपेढीतून उचलली रक्कम, त्यांच्या हातातील सोनेरी घड्याळ गायब झाल्याचे त्यांच्या चिरंजीवांनी पोलिसांना पुरवलेल्या माहितीत म्हटले आहे.
आपण चांदमल शेठच्या दरोड्यातून सुटण्यासाठी येथे आलो तर आपल्या माथी मर्डर केसचा सिलसिला सुरू होतोय. त्यात त्या लोकनेता गोविंदरावांची कपडे आपल्या अंगावर, आपली कपडे त्याच्या अंगावर. ह्या हॉटेलातून लगेच पळायला पाहिजे. पण पळायचं कसं? बाजूला संगमनेर एस टी स्टँड होतं. कुठं पण जाणारी एस टी पकडून या संगमनेरमधून पळायला पाहिजे, कारण हे तालुक्याचं ठिकाण. या हॉटेलमध्ये उतरल्या लोकांच्या चौकशीला पोलीस आले तर? आपल्या अंगावरची कपडे सारी लोकनेत्याची. लोकनेत्याचा कोट पहिला गायब करायला पाहिजे. तो त्यानं दरोड्याच्या मालाच्या पोत्यात गुंडाळून टाकला. सोन्याचं घड्याळही आत टाकलं. पैसे तेवढे नेहरू शर्टच्या खिशात ठेवले. लीडर, तुमची धावपळ दिसते. वेटरनं नाश्ता आणला होता. राध्या बोलला नाही. त्याने अंड्याच्या पोळ्या पावाबरोबर खाल्ल्या. या हॉटेलातून तो पळायच्या मागं होता. बाजूलाच त्यानं लाकडी कपाट पाहिलं. बाजूच्या भिंतीला त्यानं हुकाला लोकनेत्याचं नेहरू शर्ट अडकवलं होतं. लोकनेत्याचे कपडे अडचणीचे आहेत. त्यानं लाकडी कपाट खोललं तर तिथे हँगरला कपडे अडकवलेली. त्यानं ती बाहेर काढली तर त्याला रक्त लागलेलं. म्हणजे मर्डर केसवाला इथून पळालेलं दिसतंय. आपल्या आधीचं गिराईक असणार हा. अशात पोलीस येथे आले तर ह्या रक्ताच्या कपड्यावरनं ते आपल्याला पकडणार, पोलीस ठाण्यात नेणार. पोलीस ठाण्यापर्यंत आपलं चित्र पोचलेलं असेल तर? आपलं पोतं घेऊनच राध्या खोली बंद करून खाली आला. लीडर, तुम्ही निघालात? हा, तुम्ही बॅग वापरायची, हे हे पोतं शोभत नाही तुम्हाला. काउंटरवर पैसे घेणारा मॅनेजर बोलला. ज्यादा बोलून उपयोग नव्हता. रस्ता ओलांडून तो एस टी स्टँडला पोतं घेऊन आला. अकोला गाडीचा कंडक्टर बेल मारून दरवाजा बंद करीत होता. ड्रायव्हरनं गाडी स्टार्ट केली होती. राध्यानं वेळ दवडला नाही. त्यानं बंद दरवाजा उघडला तर तसाच आत पोतं घेऊन धडपडला. पोतं घेऊनच तो आत पडला. बाजूच्या शीटवर टेकल्या मोठं कुंकू असल्या बाईला त्यांचा चांगला धपका बसला. तशी ती किंचाळीच. राध्या कसा बसा उभा राहिला. कंडक्टरनं त्याला आवाज दिला, गाडी चालू असताना दरवाजा उघडतोस, मरायचंय काय? कंडक्टर, जरा जपून बोला. अंगावरची कपडे बघा जरा, डोक्यावरची टोपी बी बघा. अकोल्यापर्यंत जायचंय मला बी, तिथंपर्यंत तुम्ही बी असणार. अकोला एस टी स्टँडला आमच्या पार्टीच्या पोरांना बोलवतो, त्यांच्या हवाली तुम्हाला करतो, मग बघूया कोण मरतो ते.
कंडक्टरनं राध्याकडं पाहिलं. त्याच्या कमरेचं धोतर, अंगातलं नेहरू शर्ट चांगलं कडक पांढरं शुभ्र, त्यात डोक्याला पांढरी टोपी, तब्येत दणदणीत, कान बी पैलवाना गत तळलेल्या भजागत सुजलेले. लीडर, हे घ्या तिकीट अकोल्याचं. कंडक्टर नम्र आवाजात राध्याला बोलला. राध्याला नेमकं कुठं जायचं माहीत नव्हतं. त्याच्या बोलण्यावरनं कंडक्टरनं त्याला अकोल्याचं तिकीट दिलं. राध्यानं त्याच्या हातात हजाराची नोट दिली. हजाराची नोट पाहताच कंडक्टरच्या कपाळावर आटीच उतरली. पण लीडरला बोलायचं कसं? त्याला बाकीच्या पॅसेंजरसारखं उद्धट आवाज द्यावा तर हा आपल्याला अकोल्यात गेल्यावर त्यांच्या कार्यकर्त्यांच्या ताब्यात देणार. लीडर, ही नोट तुमच्याजवळ ठेवा. अकोल्यात उतरल्यावर तुम्ही तिकिटाचे पैसे द्या. का चेंज नाही का? हां, मग तसं सांगा ना, मी चेंज देऊ का? किती हजाराचे चेंज पाहिजे बोला? मला फक्त पन्नास रुपये भाड्याचं द्या. पन्नासातून मी तुमचे उरलेले पैसे देतो. ड्रायव्हर सीट मागे तीन माणसांची जागा होती. तिथंच आडवं कुंकू लावली तरुण पोर फतकल मारून बसली होती. राध्यानं ड्रायव्हरच्या मागच्या बाजूच्या सीटवर बसकन मारली. आपलं पोतं त्यानं पायाकडे ओढून घेतलं. त्या पोरीचं पण तिथं पोतं होतं. आडवं कुंकू लावल्या तरुण पोरीनं आपली आई सीटवर घातलेली मांडी मोडली आणि पाय खाली सोडला. राध्याच्या मांडीला मांडी ल लागेल अशा रीतीनं ती जरा डाव्या बाजूला सरकली. राध्यानं तिचा चेहरा पहिलाच पाहिला होता. आता जवळ बसल्यावर आणखी पाहिला. मस्त चेहरा होता. गळ्यात काळी पोत दिसत होती. हातात हिरव्या बांगड्या होत्या. हातावर नाव गोंदलेलं दिसत होतं, खुशी लोहार. राध्यानं ओटावरनं जीभ फिरवली. ही खुशी पटवायला काही कठीण नाही. लोहाराची तर आहे. मराठा माळ्याची असती तर जरा प्रकरण कठीण होतं. ही आपल्याला जवळचीच. त्यानं खिशात हात घातला. हजार रुपयांचं ते भलं दांडगत बंडल त्यानं कंडक्टरला दिलेली हजाराची नोट काढून त्यात टाकली आणि ते बंडल त्यानं आपल्या खिशात टाकलं. मगाशी तिनं पन्नासाचं बंडल बघितलं होतं. आ बाबा बाबा, किती नोटा म्हणायच्या ह्या. पन्नाशी मळकी नोट. तिच्या साथीला दोन तीन बिबवं आणि भोंगी कवड्या. लाचकांड दात कोरणं, दात कोरण्यातनं दात करून का पोट भरतं? पण ती आहे पिशवीत.
तिच्या पायाला कळ लागली म्हणून तिनं पाय लांब लांबवला. तो नेमका राध्याच्या पायाला लागला. राध्यानं तिच्याकडं पाहिलं तशी ती चपापली. तिनं पाय आकडून घेतला. राध्याच्या पायातून पाय सोडविला. राध्यानं तिच्या पायाकडं पाहिलं. पायात चांदीचा तोडा होता. बोटात जोडवी आणि मासोळ्या होत्या. लगीन होऊन पाच एक वर्ष झालेली दिसत होती. कोणच्या लोहाराची ग सून? राध्यानं तिला जवळीकनं म्हणलं. मार्तंडा लवार. तू आता एकटीच का? हा, संगमनेरला बापाचं दुकान आहे. म्हणजे तो विळ, हातोड, कुराडी, फरशा, कुदळ्या, टिकाव, पहाऱ्या तयार करतो म्हण की. राध्या अंदाजानच बोलला. तुम्हाला माहीत आहे म्हणायचं माझा बाप. त्याच्याकडनं आमच्या मोटरचं पाट दिलतं कुदळी फावडी करायला. दोन तीन कुराडी बी शिवटून घेतल्या होत्या. तर तू दिसली नाहीस बापाच्या दुकानात वा. मी कशी असेल दुकानात, माझं लगीन झाले ना. कधी लगीन झालं? झाली पाच वर्ष. तू हा मालक बी अकोल्या दुकान चालवतोय का लोहाराचं? ते ऐकलं आणि तिनं ओठ दाबलं, दाताखाली चावलं. काय झालं? तो मवाळपणे बोलला. ती मग डोळेच पुसायला लागली. नका सांगूस, डोळं घालू नकोस. असं बघितलं की माह्या पोटात ढवळतं बघ. तो आपुलकीनं बोलला. मग बराच टाइम गेला. मधी एसटी थांबली. कंडक्टर खाली उतरून गेला. त्याला चहा प्यायची तलब झालती. ड्रायव्हरला त्यानं बसल्या जागी चहाचा गल्लास आणून दिला. खुशे, तुला खायला आणू सांग, राध्या बोलला. तिनं नकारार्थी मान हलवली. सकाळीच बैदा आमलेट पाव राध्यानं खाल्लं होतं. पण राध्याचं पोट दरोडेखोराचं. एका दरोड्यानं त्याचं पोट कधीच भरायचं नाही. त्यानं हॉटेलवाल्याकडनं तळलेली गरम गरम कांदा भजी, बटाटा भजी, वडे, चार पाव घेतले. त्याच्या दुकानात पाण्याची बाटली होती, ती पण त्यानं घेतली. तिनं त्याच्याकडं पाहिलं. कांदा भजीच्या वासानं तिच्या तोंडाला पाणी सुटलं. तोंडातली लाळ नरड्याखाली गिळत ती म्हणाली, मला नको. त्यानं तिच्या हातात कांदा भजी ठेवली. तू कांदा भजी खाली नाहीस तर मी बटाटा भजी बी खाणार नाही. खा तू. सकाळी लवकर निघालीस, पोटात काही नसल, चहाचं पाणी घेऊन निघाले असतील, बराबर ना?
तिनं मान हलवली आणि तिनं कांद्याचं भजं तोंडात टाकलं. त्याच्या संगती हिरव्या मिरचीचा अर्धा लचका तिनं तोडला. ही तरुणी खुशी चांगलीच तिखट असल्याचं त्यानं ताडलं. तिनं मांडीवर कांदा भजीचा पेपर ठेवला. खुशीच्या मांडीवरच्या कांद्या भजीत त्यानं एक वडा टाकला, बटाटा भजी टाकली, तळलेल्या दोन तीन मिरच्या बी टाकल्या. एवढं खाऊ मी? खा की. एवढ्या मिरच्या टाकल्या, तोंड भाजलं तर पाण्याची बाटली आहे की. कंडक्टर आपल्या बसत्या जागेवर आला. त्यानं राध्याकडं पाहिलं. या तरणीला ह्या लीडरनं गटवलेलं त्यानं पाहिलं. आपण जरा खाकरावं आणि त्याला तशी जाणीव करून द्यावी असं कंडक्टरला वाटलं. पण हा लीडर माणूस हा आपलं दात तोडायला बसला आहे. त्यात त्याचं हाडपेटर बी मजबूत, त्याच्या एकाच ठोक्यानं आपलं हार्टफेल व्हायचं. लीडर बाप्पा, तुला काय करायचं ते कर, मी घंटी वाजवायचा नाही. खुशीनं कांदा भजी, बटाटा वडा, दोन पाव, राध्यानं तिच्या कांद्या भजीत टाकलेली बटाटा भजी आणि सगळ्या मिरच्या खाऊन टाकल्या. जन्माची उपाशी होती जणू. त्यानं तिच्या हाती थंडगार पाण्याची बाटली दिली. तिला बाटली तोंडाला न लावता पिता येईना. बाटलीतलं पाणी तिच्या उभार थानाच्या पन्हाळीतून बिंबीकडे पळालं. तशी ती हसली. तिला गुदगुल्याच व्हायला लागल्या त्या पाण्याच्या ओघळ्यानं. राध्या हसला. काय झालं? राध्याला माहीत असताना तसं तो बोलला. पाणी ना ग. का तहान नाही काय? प्याला जमत नाही. बाटलीला तोंड लावून पाणी पी. बाई माणसानं कधी बी तांब्यानं, गल्लासानं, बाटलीनं पाणी प्यायचं असलं की तोंड लावून पिवावं, नाहीतर मग काय होतं, नको तिथं पाणी सांडतं. खरं ना? तिला वाटलं ह्याला बोलावं. तुमच्या बाप्यांचं बरं, किती बी पाणी सांडलं अंगावर तरी काय नाही. पण ती त्याच्याकडं मोकळं बोलली नाही. असं कसं ती बोलणार? ती बी मर्यादा पाळणारी होती. राध्यानं बी तीच संधी घेतली आणि खाली तिच्या पायाच्या पंजावर आपल्या पायाचा पंजा ठेवला. तशी ती सावध झाली. पाय काढून घ्यायला लागली. राध्याला पण घाई नव्हती. बाईजवळ जायचं तर जरा सावकाश जायचंच, मग तिला बी वाटतं गडी बरा दिसतोय, खेळायला काय हरकत आहे. पाच सहा गावं गेल्यावर तिनं आपल्या सीट खालचं पोतं ओढायला सुरुवात केली. तसा राध्याच खाली वाकला. त्यानं तिचं पोतं ओढण्याचा बहाणा केला आणि नऊवारी लुगड्यातल्या पायाच्या पोटऱ्याच पाहिल्या. त्या पोटऱ्याहून हळुवारपणे त्याला हात फिरवावासा वाटला. हिच्या मांड्या पण केळीच्या खांबासारख्या तुकतुकीत असतील.
लग्न होऊन हिची पाच वर्ष झाली, पण तो तिच्याजवळ नाही. तो कुठं आहे हे तिनं सांगितलं नाही. नवरा मेला तर नसेल, पण नवरा मेला असता तर तिनं कपाळावर आडवं कुकू लावलं नसतं. हं, पण अलीकडं काही बायका नवरा मेला तरी कुकू लावत्यात, म्हणजे ती पांढऱ्या कपाळाची म्हणून समजायला नको. त्यात तिच्या त्या एकलेपणाचा, विधवापणाचा कोणी फायदा घ्यायला नको. तुला ह्या येत्या स्टॉपला उतरायचं आहे? तिनं मान हलवली. आपणही हिच्या स्टॉपला उतरायचं, हिच्या लोहाराच्या पालावर उतरायचं. हिचा तो मार्तंड नावाचा सासरा, त्याच्याशी दोस्ती करायला हवी. तिचं पोतं तिनं दरवाजाच्या तोंडाशी ओढून घेतलं. मात्र राध्यानं आपल्याला त्या स्टॉपला उतरायचं असं दाखवलंच नाही. तिला वाटायला नको आपल्या मागं हा लागलाय. आपलं तिकीट तर लास्ट स्टॉपपर्यंत. एसटी थांबताच लोहाराची खुशी आपलं पोतं घेऊन दरवाजा उघडून उतरली. तिच्या मागनं पाच सहा माणसं उतरली. त्यांच्या मागनं राध्यानं उचल खाल्ली. त्यानं फराफरा पोतं ओढलं, तो दरवाजा बाहेर पडला. पाच सहा माणसात डोक्याला पगडी घालणारा आणि हातात छत्री असणारा मध्यम वयाचा पुरुष होता. त्याच्या अंगात झुळझुळतं शर्ट होतं, त्यावर एक जॅकेट होतं. कंबरेला पातळसं करवत काठी धोतर होतं, पायात बूट होतं, डोळ्याला चष्मा होता, कपाळाला उभा गंध होता. राध्यानं एसटीतनं उतरल्यावर त्या स्टॉपची पाटी वाचली. भोजदरी. भोजदरीचा बाण दाखवला होता. म्हणजे तिथून बरीच लांब भोजदरी होती. सारं लोक त्या रस्त्याच्या स्टॉपवरून आपल्या गावाकडं पायी जाणार होतं. भोजदरीची पाटी वाचून राध्याच्या डोक्यातली ट्यूब पेटली. भोजदरीचा हरकुशेठ धान्याचा मोठा व्यापारी. त्याचं गाव हेच, पण जुन्नरला त्यानं त्याचं बस्तान बसवलेलं. धान्याचा मोठा होलसेल व्यापारी त्यो. त्याचं ट्रक होतं. गावगावचं धान्य घेऊन तो नवी मुंबई, पुणे, नगरला धान्य विकत होता. त्याचा व्यवहार मोठा होता. जुन्नर आणि मंचरला रविवारचा आठवडी बाजार, नारायणगावला शनिवारचा बाजार, हे तिन्ही मोठे बाजार तो करायचा. जुन्नरचा आठवड्याचा बाजार संपला. उरलेलं धान्य पोत्यात भरायला हरकूशेठचे गडी लागले. मग ट्रकमध्ये टाकायला लागले. धान्याची पोती जुन्नरच्या हरकूशेठच्या गोडाऊनमध्ये टाकायची होती. हरकूशेठ एका धान्याच्या पोत्यावर बसूनच नोटा मोजीत होता. मोजलेल्या नोटांचं बंडल रबर बँड लावून नोटांच्या पोत्यात टाकीत होता. तो पोत्यांनी धान्य विकायचा आणि नोटांची बंडलं पोत्यात भरायचा. तसाच मग पैसे पतपिढी आणि बँकेत भरायचा. लागेल तसा पैसा काढायचा. त्याच्या घरात खर्चापुरते पैसे असायचे. त्याच्या बंगल्याकडे दरोडा घातला तर काही उपयोग नव्हता.
बाळ्यानं राध्याला इशारा दिला, भाड्याची जीप तयार ठेव, जुन्नरला आठवडी बाजारातला हरकू शेठचा धान्याचा पैसा लुटायचा. भाड्याची जीप कशाला? मग मीच जीप आणतो की, माझ्याकडे लायसन्स नसलं तरी जीप मी चालवतो की. काय मागं तू जीत लावली होती, फटफटी चालून दाखवू. हा खरं आहे ते. राध्या लई जिज्ञासू. बेल्ल्याला मौत का कुवा म्हणून खेळ लागला होता. बेल्ल्याला सोमवारचा बैलांचा मोठा बाजार. त्या बाजारच्या दिवशीच बाळ्या आणि राध्या बैलांचा बाजार हेरायला गेले होते. बैलांचा मोठा व्यापार कोण करतं, कोण जादा बैल विकतो हे त्यांना पाहायचं होतं. बैलांना पळवून त्यांना काही उपयोग नव्हता, त्यांना बैलांचा व्यापारी लुटायचा होता. तर त्यांनी हा मौत का कुवा बघितला. मौत का कुवामध्ये एक तरुण मोटरसायकलवर बसून आपला खेळ दाखवत होता. सर्व बाजूनी बाहेरून अंधाराचे बांबू लावून गोलाकार उभ्या केलेल्या विहिरीत तळापासून तो विहिरीच्या कठड्यापर्यंत एक तरुण आपलं भर वेगातल्या मोटरसायकलचं कसब दाखवत होता. राध्या, मानलं ह्या तरुण पोराच्या मोटरसायकल चालवण्याच्या कसबाला. हं, त्यात काय एवढं? तू मोटरसायकल चालू दाखवणार आहे? दाखवणार. एक खेळ संपल्यावर तो मोतका कुवावाला आपल्या गाडीवरनं उतरला. तसा राध्या आणि बाळ्या त्याच्या सामने. आमचा हा गडी मौतका कुवामध्ये गाडी चालवणार आहे, बाळ्या बोलला. ये तुम्हारे बस की बात नाही. राध्यानं त्याच्या वाढलेल्या केसांना धरलं आणि एक झापड लावली. त्यानं ओळखलं हे प्रकरण जरा वेगळंच आहे. जादा बोललो तर बत्तीशी गेली. राध्याच्या हातात त्यानं मोटरसायकल दिली. राध्यानं मोटरसायकल स्टार्ट केली. त्यानं तुफान वेगानं मौत का कुवामध्ये बाळ्याला गाडी चालून दाखवली. त्यामुळं बाळ्याचा राध्याच्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास. तो काहीही करू शकतो. राध्यानं जुन्नर कोर्टाच्या बाहेर असली कोणाची तरी जीप आणली आणि सरळ बाळ्यासाठी लांब बाजूला उभी केली. बाळ्या संगती बाकीचे टोळीतले होतेच. त्यांनी हरकुशेठचं नोटांच्या बंडलांचं पोतच उचललं. जीप वेगानं नोटांच्या बंडलांचं पोतं घेऊन कधी निघून गेलं ते कळलं पण नाही. इतक्या भन्नाट वेगानं राध्यानं जीप पळवली होती. घोडा काय, मोटरसायकल, जीप काय, राध्या सगळ्याच कामात तयार. त्या गाडीवाल्या चष्मेवाल्याला राध्यानं विचारलं, भोजदरीचे हरकुशेठ जुंदरला होते बघ धान्याचे व्यापारी. हां, त्यांचं काय? ते आता इथं आहेत की जुंदरला?
तू कोण? राध्याचा अवतार त्याला ठीक न वाटल्यानं तो बोलला, आम्ही बी धान्याचं व्यापारी, आमचं नाव रघुशेठ. तू रघुशेठ आहे? काय म्हणतो? त्या पगडीवाल्या माणसानं राध्याचा शेंडाबूड पाहिला. त्याची नजर अनुभवी होती. त्याला त्याचा संशय आला. व्यापाऱ्याची जात वेगळी, असल्या भुरट्या शेटची जात वेगळी. तू व्यापारी वाटत नाही, व्यापाऱ्याच्या हाताखालचा नोकर वाटतो तू. मी हरकू शेठचा मोठा भाऊ जानकू शेठ, मीच इथली आमची शेती बघतो. तू रघु शेठ नाही वाटत, रघु म्हणून ठीक आहे. हरकू शेठचं काय म्हणजे तुला नाही कळलं? हरकू शेठ मेला की काय, का पुन्हा दुसऱ्या दरोडेखोरीत साफ झाला राजाला कळना. हरकू शेठला लकवा मारला, अर्ध्या अंगावरनं तोंडावरनं वारं गेलं. पुण्या मुंबईला मोठमोठ्या हॉस्पिटलात ॲडमिट केलं, इलाज केलं, काय बी उपयोग झाला नाही. आता तो निस्ता डोळ्यानं न बोलता टिळा टिळा बघित राहतो. म्हणजे मग मला त्यांना भेटलंच पाहिजे. मी धान्य बाजारातला फुटकळ व्यापारी, पैसं कमी पडलं की मी त्यांच्याकडनं हात उसने घ्यायचा. ते दानशूर, आमच्यासारखा तरुण व्यापाऱ्यांना ते मदत करायचे. आता तर माझा धंदा गेला, बेकार आहे मी. तर मग माझी घोडागाडी आली आहे, मी आता आमच्या वाड्यावर जातोय, तू मागणं पळत ये. तो मार्तंड लोहार इथं भोजनदरीत राहतो ना? राध्याला खुशीचा पत्ता पाहिजे होता. हे चाचपण्यासाठी तो जानकू शेटला बोलला, मार्तंड लोहार आणि तुझा काय संबंध? तू लोहार आहे का काय? मला संगमनेरला भेटला होता एकदा, म्हणला भोजदरला आला तर भेटून जा, तिची सून संगमनेरची नाही ना. राध्यानं भोजदरीत राहायचं ठरवलं. जानकू शेटनं त्याचा चेहरा निरीखला. हा मार्तंडला भेटायला आलाय की त्याच्या सूनबाईला? हा बरोबर, तू त्या खुशीबद्दल बोलतोस म्हण की. तिचा नवरा मिलिटरीत हाय असं खुशीचा बाप म्हणाला. खुशीचा नवरा मिलिटरीत नाही, रात्री संगमनेरलाच होतो की, तिथं तो खुशीचा बाप भेटला होता त्याच्या दुकानात, तोच समज सांगित होता. राध्या थाप मारत बोलला, खुशीच्या नवऱ्याचं नाव सुखदेव, ही खुशी तो सुखदेव. त्या सुखदेवनं खुशीला खुशीत ठेवायचं तर ठेवलं दुःखात.
का, काय झालं? मार्तंडाकडे दरोडेखोरांचा मोरक्या तेजा यायचा हत्यार करायला. फरशी, भाला, कुऱ्हाड, कोयता, सुरा. मग सुकाला त्या तेजानं लावला ना आधी. म्हणला, तू काय बापा संगती हत्यार तयार करतोस? तू आमच्या संगती हत्यार चालवायला शिक, दरोड्यातला तू हा हिस्सा तुला मिळत जाईल. किती हिस्सा मिळेल एका दरोड्यामागे? दरोड्यातल्या लुटीची किंमत होईल, त्यात समद्यांना समान हिस्सा मिळेल. म्हणजे एका दरोड्यामागं तू दहा हजार तरी कुणी काही गेलं नाहीत. दहा हजार? सुक्याचं डोळंच फाटलं. इथं लोहारकीत बाप ऐरणीजवळ बसतो. तापलेल्या लोखंडाला तो घन आपल्याला मारायला सांगतो. भात्याचं दांडकं त्याला बांधलेल्या साखळीनं खालवर ओढायचं. भाता आपणच सारखा चालू ठेवायचा, कोळसं बी आपणच टाकायचं, ते सारखं पेटत ठेवायचं. घन मारून आपली सारी हवा गेली. त्यापेक्षा दरोडेखोरीत जायचं, पैसाच पैसा कमवायचा. सुक्या, तुझं हत्यार तयार कर, चांगली फरशानं भाला तयार ठेव. तेजानं त्याला इशारा केला. सुक्या दरोडेखोरात सामील झाला. तीन चार दरोडं चांगले यशस्वी झालं. त्याच्या हिशाला नोटांची बंडलं पडताच त्याची हाव वाढली. तो तेजाच्या संगतीला राहायला लागला. तो आपल्या लोहाराच्या पालातच येईन असा झाला. खुशीला बघेन असा झाला. खुशी तळमळायला लागली. सुक्याला भेटायला दरोडेखोरांच्या तळावर तरी कसं जायचं? ब्राह्मणवाड्याच्या सावकाराच्या वाड्यावर दरोडा घालताच पोलिसांनी वाड्याला घेराव घातला. थाड थाड गोळ्या झाडल्या. तेजाच्या पायाची पोटरी फुटली तरी तो घोड्यावर उडी घेऊन पळाला. दोन दरोडेखोरांचे मुर्दे पडले. सुख्या वाड्याच्या दरवाजाबाहेर पळताना फौजदारानंच कमरेखाली गोळी झाडून खाली पाडला. सुख्याच्या एका पायाची नडगी फुटली. त्या दरोड्यात पोलिसांच्या सुख्याच एकटा हाती लागला. सुख्यानं खुशीशी सुखाचा संसार मांडायचा तर तो येरवड्याच्या तुरुंगात खडी फोडायला गेला. लोखंडाची हत्यारं तयार करणारा सुख्या हातात हातोडा घेऊन सक्त मजुरीच्या शिक्षेत मोठमोठ्या दगडांचं तुकडं करीत बसला, खडी फोडीत बसला. तो तेजा आमच्या वाड्यावर यायचा दरोडा घालायला. दोन तीन टाइम दरोडा घातलं. मार्तंडा लोहाराकडं हत्यारं करायला यायच्या निमित्तानं त्यानं आमचा वाडा पाहून घेतला होता. आमचा वाडा मोठा, त्याला वाटलं वाड्यात सोनं नाणं पैका मिळेल. पण हरकू शेटनं समद जुंदरालाच बँकेत ठेवलेलं. इथं हाय का या डोंगर दऱ्यात? धान्य लुटायचा तेजा. मग आम्ही त्याची खंडणी मान्य केली वर्षाला. त्या आधी दरोडेखोर आलं की जानकूशेठ दरोडेखोरांना हात जोडणं स्वागत करायचा. सरळ सांगायचा, मारहाण करू नका, बायका माणसांना हात लावू नका, वाड्यात जे काही असेल ते लुटून न्या, पाहिजे तर दोन घास खाऊन जा.
तेजासारख्या तेज दरोडेखोराला जानकूशेठच्या ह्या वागण्यानं दरोडा कसा घालावा आणि काय लुटून न्यावं तेच कळायचं नाही. पण तेजानं जानकूशेठचं नाक दाबलं, वाडा पेटवायचा आवाज केला. मग तो तेजाशी सरळ आला. वर्षाला त्यानं खंडणी चालू केली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.